नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज महाराष्ट्राची संपूर्ण नजर वरळी येथील डोममध्ये होणाऱ्या विजयी सभेकडे असणार आहे, कारण महायुती सरकारने त्रिभाषिक सूत्र अवलंबण्याचा GR काढला आणि त्यातही हिंदीचा तिसरी भाषा म्हणून स्वीकारावी लागणार असं दिसून येताच मनसे, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इतर विरोधी पक्षांनी त्या विरोधात आवाज उठवण्यास सुरुवात केली आणि मग त्यांची मोर्चाची तारीख पण ठरली आणि मोर्चा आज 5 जुलै रोजी काढण्याचं त्यांनी ठरवलं होतं. मात्र पावसाळी अधिवेशन सुरू होण्याच्या आदल्या दिवशीचा जो चहापानाचा कार्यक्रम असतो, त्या चहापानाच्या कार्यक्रमातच मुख्यमंत्र्यांनी हा GRच रद्द केल्याची घोषणा केली. त्यामुळं साहजिकच मोर्चाचा बेत दोन्ही ठाकरे बंधूंना मागे घ्यावा लागला. मात्र त्यांनी आपण जी ठाम भूमिका घेतली, सरकारला त्यामुळं जाग आली आणि सरकारनं हा GR मागं घेतला. त्यासाठी मग आपण 5 जुलैलाच विजयी मेळावा घ्यायचं त्यांनी ठरवलं आणि त्यानुसार आज वरळी येथील डोम येथे, डोम जे सभागृह आहे डोम टाईप, त्या सभागृहात हा विजयी मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्रभरातून शिवसैनिक आणि मनसैनिक, त्याचबरोबर काही विरोधी पक्षातली मंडळी मोठ्या संख्येने येण्याची शक्यता आहे. या मेळाव्याच्या संयोजकांना साधारणतः 1 लाखाच्या आसपास लोक सहभागी होतील असा अंदाज आहे. अंदाज ते वर्तवतात, पण त्यापेक्षाही जास्त गर्दी होण्याची दाट शक्यता आहे. कारण लोकांना ह्या विजयी मेळाव्यात रस नाही, तर लोकांना राज आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन ठाकरे बंधू एकत्रित एका व्यासपीठावर बऱ्याच दिवसांनी दिसणार आहेत, ते पाहण्यात त्यांना रस आहे. ते व्यासपीठावरून काय बोलतात, खरंच हे दोघं भाऊ एकत्र येणार का, याकडं सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे आणि त्यामुळंच हा मेळावा तसा ऐतिहासिक असाच असणार आहे.
रामकृष्ण हरिमाऊली. सर्वांची पावलं विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडं चालू लागली, गेल्या महिनाभरापासून चालू लागली होती आणि आज ती पावलं थोडी त्यांचा चालण्याचा वेग कमी होईल आणि उद्या विठू माऊलींच्या मंदिरापाशी ही पावलं स्थिरावतील असं दिसतंय. सर्वांच्या मुखी हरिनामाचा गजर आहे. टाळ मृदंग याचा खणखणाट आणि दणदणाट आहे. कुणी फुगड्या खेळतंय तर कुणी अगदी भारावून जाऊन नृत्य करताना पण दिसतंय. या दिंड्यामध्ये सर्वसामान्य वारकरी जसे आहेत तसंच महाराष्ट्रातील तरुणांना वेड लावणारी सैराट फेम रिंकू राजगुरू पण वारीत डोक्यावर तुळस घेऊन चालताना अनेकांनी 2-3 दिवस पाहिली असेल. जशी रिंकू वारीत आहे तसेच अनेक सेलिब्रिटीज पण आहेत, अनेक राजकारणी पण आहेत. जसे 85 वर्षाचे वृद्ध आजोबा या वारीत चालले, तसंच कळंब येथील पत्रकार सतीश टोणगे यांचा पुत्र प्रतीक टोणगे यानंही पुण्यापासून ते म्हणजे वारी सुरू झाल्यापासून ते 20 दिवस अखेरपर्यंत या वारीत प्रवास केलेला आहे. तोही डोक्यावर अष्टगंधाचा टिळा, हातात टाळ, इंजिनिअरिंगचं पंढरपुरातच शिक्षण घेणाऱ्या सतीश टोणगेचा पुत्र नेहमी दर एकादशीला विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी जाऊन आपल्या परीनं जी काही येणाऱ्या भाविकांची सेवा घडेल तो तो घडवत असतो. परवा त्याचा पत्रकार पालकर सर, घोगरे, सतीश टोणगे आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून प्रतीकचा सत्कार केला. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा.
लाईक करा, कमेंट करा.
धन्यवाद.